श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभरात्री तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर्श अमावस्येची विशेष अशी माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि न चुकता बघा. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सांगू इच्छिते की ज्यांना 369चे पोर्टल पुन्हा करायचे आहे त्यांनी आज सकाळचा व्हिडिओ बघावा. दुसरी गोष्ट म्हणजे त्या वहीचे काय करायचे असे 101 प्रश्न आले तर मी त्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगितलेलं आहे की ती वही तुम्ही ठेवून देऊ शकता, पुन्हा पुन्हा वापरू शकता. त्या वही काही ती निगेटिव्ह नाही आहे, त्यामुळे ती वही तुम्ही कायमस्वरूपी वापरू शकता. हा एक प्रश्न तुमचा क्लिअर झाला. आणि ब्रेसलेटची ऑफर चालू आहे का, कुंचनची ऑफर चालू आहे का, तर दोन्हीचीही ऑफर चालू आहे. वरती नंबर देत आहे. कृपया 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 कॉल करू नका ताई लोक मैत्रिणींनो, मेसेज करा, कारण इतके कॉल येत आहेत ना की शेवटी मी दुपारी मग फोन स्विच ऑफ केला होता जरा वेळ, इतका फोनला दमच नाही आहे, त्यामुळं एवढे कॉल करू नका, मला शक्य नाही आहे ते. तुम्ही मेसेज करा, रिप्लाय येईपर्यंत वाट बघा आणि तुम्हाला रिप्लाय येईल. तर चला, 24 जूनला संध्याकाळी 7 वाजता दर्श अमावस्येची सुरुवात होत आहे. ते 25 जूनला संध्याकाळी 4 वाजून 20 मिनिटांपर्यंत अमावस्या चालू आहे. एकूणच काय, आपल्याला अमावस्येचे जे काही उपाय विधी किंवा ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या आपल्याला 25 जून रोजी करायच्या आहेत. आता दर्श अमावस्येला 25 जूनला आपल्याला सगळ्यात आधी वार बुधवार, सकाळी लवकर उठायचे आहे. केस धुवावेत का असे बरेच जण विचारतात, तर अमावस्येला केस धुतले तरी काहीही हरकत नाही, काहीही वाईट नाही, फक्त केस सोडून जाऊ नये असं म्हणतात जुनी लोकं म्हणतात. त्यामागचं लॉजिक खरं तर मलाही माहीत नाहीये, पण केस सोडून अमावस्या पौर्णिमा किंवा तिन्हीसांचं फिरू नको अशी जुनी लोकं म्हणत असत, काहीतरी बाहेरची बाधा वगैरे होते असं त्यांचं म्हणणं होतं. मग ती मोठी माणसं आहेत, थोडंसं पाळलं तरी काही हरकत नाही या मताची मी आहे. मला तर माझी आई वगैरे ज्या काही अशा गोष्टी सांगते त्या मी आवर्जून पाळते, कारण मोठ्या माणसांना अभ्यास जास्त कळत नव्हता, पण काहीतरी त्याच्यामागं कारणं होती आपल्या भल्यासाठी, हे मात्र नक्की आहे. आता अमावस्येला सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्यांना अमावस्या पौर्णिमेला मानसिक त्रास होतो, चिडचिड होते, भांडणे होतात, डोके जड होते, अंग जड होते, अशा सगळ्यांसाठी तुम्हाला सांगते, अमावस्येला ज्यांना ज्यांना हे बाहेरची बाधा वगैरे त्रास अमावस्या पौर्णिमेला होतात त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, कुणीही दिलेलं काहीही खायचं नाही. कारण जी लोकं अशा गोष्टींवर विश्वास ठेवतात आणि जी लोकं असं काही करतात, आपण महाराजांचे भक्त आहोत, आपल्याला खरं तर घाबरायची कारणच नाही आहे, पण तरीही कधी कधी अशी वेळ येते एकच नियम लावून घ्या स्वतःला, अमावस्या पौर्णिमेला नातलगांपैकी किंवा बाहेरच्या कुणीही दिलेलं काहीही खायचं नाही. खास करून पांढरी मिठाई तर बिलकुलही खायची नाही. कुणी लावलेला विनाकारण हा बघ अंगारा तिकडून आणलाय लाव, नाही लावायचा, नको म्हणायचं, स्पष्ट शब्दात नको म्हणायचं. हा, तुमच्या आईनं आणलाय आणि तुम्ही आईला नाही म्हणताय असं करू नका. पण बाहेरच्या कुणीही जर तुम्हाला पांढरी मिठाई देऊ करत असेल, जबरदस्तीनं चहाच पी म्हणत असेल, अंगारा लावत असेल, कपडे देऊ करत असेल, पेढा देऊ करत असेल, तर या गोष्टींना स्पष्ट नकार द्या. अन्यथा या गोष्टींचे पश्चाताप नंतर होतात. त्यामुळे तुम्हाला मी सांगते. आता आपल्याला दर्श अमावस्येला काय उपाय करायचे आहेत, तर दर्श अमावस्येला सगळ्यात आधी घराची संपूर्ण स्वच्छता करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि तुरटी घालायची आहे आणि आंघोळ करायची आहे. सगळ्यांच्या पाण्यामध्ये मीठ तुरटी घाला, शरीर हलकं तर होतं, शिवाय बाहेरची बाधा वगैरे जर काही होत असेल तर ती पूर्णपणे नष्ट होते. म्हणून तुम्हाला हे करायचं आहे की आंघोळीच्या पाण्यात तुरटी आणि मीठ घालायचे आहे. त्यानंतर काय करायचंय, देवपूजा करून झाली, सगळं झालं की तुम्हाला भर दुपारी 12ला कर्पूर होम करायचा आहे. कर्पूर होम कसा करायचा हे सगळ्यांना आता भरपूर वेळा सांगून झालंय, पाठ झालेले. अमावस्येला कोहळा सुद्धा अवश्य बांधा. कोहळा कसा बांधावा, तर कोहळा आणल्यानंतर धुवावा, त्याच्यावर काजळाने किंवा शेंदुराने त्रिशूळ काढावा, त्याची पूजा करावी आणि लाल कपड्यात बांधून घराच्या आतल्या साईडला उजव्या हाताला तुम्हाला हा बांधायचा आहे. तो खराब झालेला दिसला की तो लगेचच तुम्हाला बदलून टाकायचा आहे. आता अजून एक खास रेमेडी अमावस्या दिवशीची तुम्हाला सांगणार आहे आणि ही अत्यंत खास आणि गुप्त रेमेडी आहे. याच्या आधी मला वाटतंय मी एकदा व्हिडिओमध्येही सांगितलेली आहे, जास्त वेळा नाही, पण पॉवरफुल रेमेडी आहे, याचा तुम्ही लाभ घ्या. आणि ही रेमेडी तुम्हाला जितक्या जणांना सांगता येईल किंवा व्हिडिओ जितका शेअर करता येईल तितकी तुम्ही शेअर पण करू शकता. तुम्हाला 4 मिरे घ्यायचे आहेत. आता मला उपाय करायचा आहे तर माझ्यासाठी 4 मिरे, काळे मिरे, परत मुलाला करायचं आहे मुलासाठी 4 मिरे, पतीसाठी 4 मिरे आणि मुलीसाठी 4 मिरे. घरातले जेवढे सदस्य आहेत तेवढ्यांसाठी ते 4-4 मिरे घ्यायचे आहेत. अँटी क्लॉकवाईज म्हणजे डाव्या कानापासून उजव्या कानापर्यंत असं 7 वेळा अँटी क्लॉकवाईज ओवाळायचं आहे. त्यानंतर चौकामध्ये जायचं आहे, जिथे 4 रस्ते, इकडे एक, इकडे एक, इकडे एक आणि इकडे एक, असे 4 रस्ते असतात, तिथं जायचं आहे. रात्रीच्या वेळेला करायचं आहे. तुम्हाला हे जे 4 मिरे आहेत 4 नाही 5 घ्यायचे, सॉरी 5 मिरे घ्यायचे आहेत. हे जे 5 मिरे आहेत त्या आधी 4 मिरे 4 बाजूला टाकायचे आहेत, इकडे इकडे पुढे आणि मागे, आणि एक उरलेला मिरा आहे तो आकाशाच्या दिशेने टाकायचा आहे. आणि तुम्हाला माघारी यायचं आहे, हातपाय धुवून तुम्हाला घरात यायचं आहे, कुणी टोकू नये याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. या उपायामुळे कोणालाही कोणतीही हानी होत नाही. फक्त आपल्यातले सगळे ब्लॉकेजेस जे असतात, पैशाचे, तब्येतीचे, बाहेर बाधा काय जे असेल तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी, ती सगळी दूर होते. आणि त्यानंतर तुम्हाला जमेल तेवढे शनिवार सुद्धा हा उपाय करा. एकदाच अमावस्येला केला तरी चालेल, त्याच्यावर डायरेक्ट पुढच्या अमावस्येला केला तरी चालेल, किंवा मग प्रत्येक शनिवारी केला तरीही चालेल. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये पैसा, बरकत, धनवृद्धी, त्याचप्रमाणे शिक्षणामधले अडथळे सगळे तुमच्या दूर होतात आणि तुम्ही सुखी समाधानी जीवन जगू लागता. दिसायला छोटा उपाय आहे पण धमाका खूप मोठा आहे, म्हणजेच याचा फायदा खूप मोठा आहे. विश्वास असेल तर करून बघा. त्याचप्रमाणे अमावस्येला पितृंच्या शांततेसाठी घरामध्ये सकाळी दक्षिण दिशेला तोंड करून एक जुनं आसन तुम्हाला खाली घेऊन पितृस्तुती म्हणायची आहे. सूर्याला या दिवशी पाणी चढवायचं आहे, त्यानंतर पितृंना तर्पण करायचं आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी, त्यामध्ये काळे तीळ घालून तुम्हाला अंगठ्यावरून पाणी खाली घ्यायचे आहे, ते एका परातीत जमा करायचे आहे आणि झाडाला टाकून म्हणजे झाडाला घालून द्यायचे आहे. हे सुद्धा तुम्हाला दर्श अमावस्येला करायचं आहे. अमावस्ये दिवशी कोणाशीही विनाकारण कुठल्याही प्रकारे नादाला लागू नका की तुमचं कोणाशी भांडण होईल, वैरत्व येईल, एवढं त्या दिवशी कोणाशी बोलूच नका. महाराजांचा नामजप आणि आपण एवढंच काम ठेवा. अजिबात कुणाशी जास्त अमावस्या पौर्णिमेला बोलायला जाऊ नका, कारण हमखास भांडण होणार, हमखास आपलं काहीतरी मन दुखणार आणि त्यातून आपला पुढचा अख्खा महिना खराब जाणार. त्यामुळे अमावस्या पौर्णिमेला काही गोष्टी जपायच्या, सरळ देवदेव करत बसायचं. आपलं काम झालं, कामावरनं आलो की देवदेव करायचे. गाड्या सगळ्या स्वच्छ धुवायच्या या दिवशी, गाड्यांपुढं नारळ वाढवायचा. गाडीमध्ये तुम्हाला मी नेहमी सांगते की इवलाय जे आपल्याकडे आहे ते तुम्ही ठेवू शकता. नसेल इवलाय ठेवायचं तुम्ही कवड्या ठेवा 2 काळ्या कपड्यामध्ये गुंडाळून, तुरटी ठेवा किंवा सरळ इवलाय मोठ्या गाडीला लावा आणि डिकीत पण तुम्ही ठेवू शकता. यामुळे तुमच्या गाड्यांचा ॲक्सिडेंट होणार नाही. गाडीचं इंजिनाची या दिवशी पूजा करा. गाडी चालू करायची म्हणजे चालू ठेवायची आणि मग पूजा करायची. एक नारळ घराभोवती वाढवा, एक नारळ गाडीभोवती वाढवा आणि टाकून द्या. तो नारळ कधीही खायचा नाही, लक्षात घ्या. खूप जण त्याचा प्रसाद करून खातात, इतकं चुकीचं आहे ना. अमावस्येचा नारळ आपण का वाढवतो तर निगेटिव्हिटी सगळी जाऊ दे. अमावस्येला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये असं म्हणतात की अमावस्या आली, अरे बापरे, असं आपण म्हणतो, म्हणून तो नारळ पण खायचा नसतो. तसं तर अमावस्या वाईट नसते हे आपल्याला सगळ्यांना, जे आपण सुशिक्षित आहोत त्यांना माहिती आहे, पण तरीही काही ज्या पूर्वीच्या परंपरा प्रथा आहेत त्यांना जर जोडून त्यांना घेऊन आपण पुढं गेलो तर अर्थातच आपलं काही वाईट होणार नाही. कारण मोठ्यांनी काही गोष्टी ह्याच्यासाठीच लिहून ठेवल्या आहेत किंवा सांगितलेल्या आहेत जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीचा फायदा व्हावा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.